महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज अ, या मंगलमय प्रसंगी अकोला या शहरामध्ये स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये पवननगरी अकोला या ठिकाणी एक दिवसीय अनागारिका धम्म शिबिर संपन्न होत आहे. सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका अत्यंत श्रद्धेने या शिबिरामध्ये सहभागी होऊन आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करत आहे. सर्वांच्या प्रती अनंत अनंत मी मंगलकामना करतो, मंगल भावना व्यक्त करतो की दिवसभरापर्यंत काया, वाचा आणि मनाने आपण कुशल कर्म करून, पुण्यकर्म करून हे शिबिर संपन्न करावे. जवळपास अ, शंभर साधक आज या मंगलमय प्रसंगी ध्यान साधना शिबिरामध्ये संपन्न होत आहेत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना.